तर आपण कॉलेजला आलेलो आहोत आता पिंपवाडीमध्ये. तर आता आपण कॉलेजला जाणार आहे. तर इथून सरळ वरला साईडला जायचं, चौकात आहेत पिंपवाडीच्या. इथून आपला एक मित्र आहे. कसे भांडणं खेळते, कसे भांडणं खेळते.
मित्र 5 रुपये घेतले, भजे खाल्ले 20 रुपयाचे आणि पैसे मला द्यायला लावले, 5 रुपये द्यायला आणि काय होईना. याला हाणणार आहे मी थोड्या वेळाने. फक्त ब्लॉग येईन बघा, थोड्या वेळाने बघा. चला बाय बाय. लाईक करा, फॉलो करा, चला सबस्क्राईब करा. मी 5 रुपये दिले. ढिंक नाही का ढिंक. दाखव थोडा ब्लॉग कालचा.
आज आज गुरुवार आहे. आज पिंपवाडीतला बाजार आहे. इथं बघू शकता माणसं गोळा झालेले आहेत. बाजार आहे इथं आज. बाजार असल्यामुळं आज पिंपवाडीमध्ये खूप गर्दी असते. गर्दी असल्यामुळं आणि या गर्दीत ह्या मित्राचे आणि ह्या मित्राचे भांडणं झाले.
त्या गर्दीत आमच्या मित्राचे भांडणं झाले.
तर लय गायबाने होऊन दोघं पण. बघा बघा ही गर्दी. आज पिंपवाडीतला बाजार आहे. बाजार म्हणजे गुरं डोरं इकायला नाही येत, इकायला घेऊन जाते.
मुख्य प्राण्याचं जीव घेते त्यांना एक दिवस मारणारच मी तलवारीने.
ह्याच्याकडे तलवार आहे घरी. सोयाबीन काढायला माणसं आलेली आहेत, कच्चून माणसं आणलेली आहेत. 850 रुपये हाजरी आहे.
बघा आजी आमच्या गाडीला हात करीत आहे बघा.
850 रुपये हाजरी आहे. तुम्हाला यायचं असलं तर या ना. आपलं कॉलेज आलेलं आहे ना इथं. आपला लड्डू मुत्या चोरटा जाऊन 5 रुपये देत नव्हता, तो इथं येतोय.
बघा आमचा लट्टू मुत्या
आता आपण चाललो कॉलेजला आणि आता एंट्री आम्ही मारता इथं.
एंट्री मारली आहे.
सर तिथं बसलेले आहेत ऑफिसमध्ये, ऑफिसच्या बाहेर.
बंद कर रे.
कॉलेजमध्ये एंट्री मारलेली आहे आम्ही. कशी सणाना करीत.
बघा आमच्या सरची गाडी.
बघा आमच्या सरची गाडी आणि बघा आमचे सर. नमस्कार मित्रांनो, तर आपण कॉलेजला गेलतो. तर कॉलेजून आल्यानंतर आता दुपारची सुट्टी झाली आहे. दुपारची सुट्टीला आलतो तर वर्गात एक किस्सा झाला. किस्सा ते तुम्हाला सांगतो. तर वर्गात गेल्यानंतर होते अशोक सर तासावर. तासावर गेल्यानंतर आणि आमच्या बाया माग होत्या आणि माझा एकट्याचा शाळेचा ड्रेस होता.
बाई माग होती.
त्यांना दोघाला उठवलं आणि हातातलं दाखवलं ते हातातलं बघा.
भागलेला भागलेला.
सरांनी उठवलं, मग उठवल्यानंतर सरला ह्याने म्हणजे सरांनी याला विचारलं तर ते कायसाठी बांधलं हातात, तर ह्यो काय म्हणतो तो विचार.
हॅलो गाईज, ते हातात ते भूत लागत नाहीत का, त्यासाठी दोरा बांधलेला होता. सर काही पण विचारत होते. मग आता काय रिप्लाय तर द्यावाच लागेल ना सरला विचारल्यावर. त्यामुळं सांगितलं असं असं अडचणीमुळं बांधलाय. हाताच्या बायाचं काढलं, हाताच्या हाताला लागलेलं होतं ते दाखवलं त्यांना, तरी ते ऐकणारच. ते म्हणले एका एका हाताच्या बाया पुढं करायचं आणि एका हाताच्या मागं. ते शोभलं पाहिजे ना आपल्याला पण. आता काय पर्याय नव्हता त्यामुळं केल्या.
सरने लिंबू मिरची आणायला लावली याला.
हा, याला लिंबू मिरची आणायला लावली होती.
तर उद्या 10 बन लिंबू मिरची उलटी बावली आणणार आहे.
आता उतारा करायचा आहे उद्या, लिंबू मिरची आणायची, टाचण्या आणायच्या, आता लय मोठं आणायचे सामान.
या जाऊ याला भूत लागत आहे जणू लई. याला
सरनी सांगितलंय सर द्यायची उतारा.
पूर्ण बघा गाईज.
तर आता आम्ही चाललो होतो पिंपळवाडी गावात आणि आताच अर्ध्या तासापूर्वी सरांनी आमची एक टेस्ट घेतली 25 मार्काची.
होय, किसना आहे, किसना संदीप किसना.
ती 25 मार्कापैकी फक्त आम्ही MCQ लिहिले 4 मार्काचे, त्यातले 3 चुकले आणि एक बराबर आलाय. आणि सरांनी काय ठेवलंय, शिक्षा काय ठेवली, 5 मार्काच्या खाली जे येते त्यांना चॉकलेट आणा सांगितलं तर, आणि मला तर 2च मार्क पडणार आहेत.
हॅलो किसना बघायचो.
आणि याला विचारू शकता तुम्ही याला किती मार्क पडतील.
15 मार्काच पेपर लिहिलाय, पण आता काय माहित किती पडते ते, चेक केल्यावर कळलं.
आणि उद्या तुम्हाला 100% आमचे मार्क सांगू. हे आपले मित्र भिकार जाऊन भिकार चोट 1 नंबरचे आणि हा पुढला reel star
Funny funny funny
funny funky funky reel star
लय भिकारी राहणार.
भिकार वानाचे
घरी सांगून येतो आणि इकडे पिंपळवंडी येऊन बसतो.
कुठून आलाय काय माहिती. साळाचा डेरियस, साळाचा डेरियस घालून आलाय डेरियस.
वडापाव खाल्लाय.
संदीप गोळी गोळी. आमची गँग आलेली आहे आता दुपारची सुट्टी.
हे बघा आमचे इथं पिंपळवंडे सोडलेले बैल, हे दोन बारकाले,
हे 2 बारकाले बैल आहेत आणि हे पण सोडलेले इकडले अलीकडले.
दोन हे बी दोन आहेत.
हा दोन्ही.
आणि त्याच्यात बी एक आहे आमच्या गँगमध्ये बी एक आहे बारक्या कडीला पांढऱ्या शर्टवाला.
हा
तर त्याला तुम्ही त्याला बघून लाईक करा, बाकी काय विषय नाही.
पांढरे शर्ट. केमिस्ट्रीचा पेपर होता आजच्या. केमिस्ट्रीच्या पेपरला पडले तर किती 25 पैकी 3 मार्क. आणि सरने आम्हाला आणा सांगितले चॉकलेटी, 4 ते 5 जणांना चॉकलेट आणा सांगितले. आता चालू आम्ही घरी, कॉलेज सुटलंय. तर बघू शकता विद्यार्थी चाललेले. आणि हळून जाऊन द्यायचं रे, ते व्हिडिओ मध्ये लय फास्ट पडल्यासारखं दिसते.
पडल्यावर लय सांडेन मग माणूस.
तेच नाही रे, व्हिडिओ मध्ये लय ते फास्ट दिसते. आता आम्ही चालू सनसना करीत घरी आपली स्प्लेंडर गाडीवर. आपली स्प्लेंडर गाडी म्हणजे फार बुलेटच्या वर आहे. तर मी आता आलेलो आहे घरी. आता ब्लॉग संपत आहे आपला आणि बाय बाय. तर भेटूच आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले बाकीचे ब्लॉग शेवटपर्यंत बघत बसा. Bye bye.